नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी संदीप घोले, संदीप प्याज बायो ऑर्गॅनिक्समध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आता सर्व ठिकाणी बघा पुनर्लागवडीची गडबड चालू आहे. आता शेतकरी वर्गांना माझं एक सांगणं आहे, पुनर्लागणेपूर्व आपल्या रोपांच्या मुळ्या म्हणजे कांदा रोपांच्या मुळ्या निर्जंतुक करणं हे अत्यंत गरजेचं आहे. बऱ्याचशा आपण काय करतो की एक छोटंसं घमेलं घेतो, त्याच्यामुळे आपण बुरशीनाशक किंवा तुमचं ह्युमिक ऍसिड टाकतो आणि त्याच्यामध्ये रोपाच्या मुळ्या फक्त बुचकून बाहेर काढून लागणी करता वापरतो. याच्यामुळे काय होतं की आपलं फक्त मानसिक समाधान होतं की मी मुळ्यांचं निर्जंतुकीकरण केलं. आता शास्त्र काय सांगतं की कुठल्याही मुळ्यांचं निर्जंतुकीकरण करायचं असेल तर कमीत कमी 10 ते 15 मिनिट तरी त्या मुळ्या अशा प्रकारे जलकुंडामध्ये ठेवाव्या लागतात, तरच तुमच्या मुळ्यांचं निर्जंतुकीकरण होतं. याच्याकरता आम्ही काय करतो की आपला रोपवाटिकेचा वाफा असतो शेतकऱ्यांकडे. आता रोपवाटिकेचा वाफा असल्यावरती त्याच्यामध्ये कसं करायचं की साधारणतः 4 फूट रुंद, 10 फूट लांब आणि 1 फूट उंच अशा प्रकारचं एक मातीचं जलकुंड करायचं. त्याच्यामध्ये तुम्ही प्लास्टिकचा कागद टाकायचा, जेणेकरून तुमचं टाकलेलं औषध पाणी हे खाली निघून नाही गेलं पाहिजे. अशा माध्यमातून ह्याच्यामध्ये 100 ते 125 लिटर पाणी टाकायचं आणि 22 टीन लिटरला 2 ग्रॅम साधारणतः आणि ह्युमिक ऍसिड लिटरला तेही 2 ग्रॅम हे टाकून चांगलं ढवळून घ्यायचं. आणि याच्यामध्ये फक्त रोपांच्या मुळ्या ह्या मानेपर्यंत बुचकळतील, म्हणजे औषधामध्ये जातील अशा प्रकारचे तुम्हाला दाखवतोय की ठेवून घ्यायच्या. याच्यामुळे काय होतं की पुनर्लागण केल्यानंतर तुमच्या शेतामध्ये होणारी मर, म्हणजे आपण त्याला मुळकूज म्हणतो, मुळकूजच्या माध्यमातून जवळजवळ 15 ते 20% तुमचं उत्पादन घटू शकतं. तुमची का पुनर्लागण केलेला कांदा हा पातळ होतो. नंतर हा प्रॉब्लेम येण्या अगोदर आपण त्याची उपाययोजना अशा प्रकारे केली तर चांगल्या प्रकारचं नियोजन तुमच्या कांदा पिकामध्ये देखील होऊ शकतं. धन्यवाद.